श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची नक्की वेळ काय आहे आणि या वेळेमध्ये स्त्रियांनी कोणती कटाक्षाने काळजी घ्यायची आणि कोणती कामे करायची किंवा करायची नाहीत या विषयावर सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा एक अशी जागा आहे की जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घरात आत येण्याची जागा आहे. परंतु घराचा मुख्य दरवाजा इतका महत्त्वाचा का आहे? कारण त्याद्वारे तुमच्या घरात सकारात्मकता आणून देतो आणि जेव्हा दुःख किंवा संकट येते तेव्हा प्रत्येकाच्या प्रवेशाचा बिंदू हा तुमच्या घराचे प्रवेशद्वार म्हणजे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो. वास्तुशास्त्राविषयी बोलायचे झाले तर ज्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष दिले जाते ते म्हणजे घराचा मुख्य दरवाजा. आज मी ज्याबद्दल बोलणार आहे ते प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि ते जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मैत्रिणींनो, सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा हे बघा. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता तेव्हा तुम्ही झोपेतून उठल्यावर, फ्रेश झाल्यावर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाची कडी उघडायची. आपल्या मनात एक गैरसमज आहे. आपल्या मनामध्ये गैरसमज असा आहे की माता लक्ष्मी फक्त संध्याकाळीच येते. पण मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ आहे त्या ब्रह्ममुहूर्तावर ही माता लक्ष्मी गरुडावर बसलेल्या नारायणासोबत प्रवास करते. तेव्हा ती कोणती लक्ष्मी असते तर ती एक कायमची लक्ष्मी म्हणजे स्थिर लक्ष्मी असते, कारण ती नारायणासोबत येते. आणि जी लक्ष्मी गरुडावर बसून फिरते ती फक्त येते आणि जाते, म्हणजे ती चंचल लक्ष्मी असते, ज्यामुळे घरात बरकत होत नाही. ज्यांच्या घरात बरकत आहे त्यांना ही कायम गोष्ट लक्षात ठेवावी, कारण की त्यालाच वाटत असते की घरात पैसा येत राहावा, परंतु आलेला पैसा लगेच निघून जातो. त्यामुळे अशा पैशांना जास्त महत्त्व नसते. पैसा हा जास्त काळ सोबत राहावा. जसे की जर तुम्हाला पैसे, दागिने कायमस्वरूपी मालमत्ता म्हणून ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही मुख्य दरवाजा ब्रह्ममुहूर्तामध्ये किती वाजता उघडावा हे लक्षात घ्या. मैत्रिणींनो, वेळ स्वतः ठरवा, कारण प्रत्येकाची उठण्याची स्वतःची वेगळी पद्धत असते आणि वेगळी वेळ असते. त्यामुळे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा म्हणजे प्रकाश येण्यापूर्वी म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्यकिरणे पूर्णपणे उगवण्याआधी दरवाजा स्वच्छ करा. आपण हे केले की या नियमांचे पालन केले, घराची काही गरिबी आहे त्यातून नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळेल. बघा, फक्त एक गोष्ट केल्याने आपण गरीब मुक्त होऊ होतो असे नाही. गरिबी ही एक अशी गोष्ट आहे की धर्मग्रंथात गरिबी रक्ताच्या बीजासारखी असते असे म्हटले जाते. म्हणजेच काय, तुम्ही रक्तबीजाला जाणता, कारण माता दुर्गा त्याला मारायची, त्याच्या रक्ताचे थेंब पृथ्वीवर पडत होते, त्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत होता. या एका थेंबाप्रमाणे गरिबी आहे. एक कर्ज घेतले तर दुसरे घ्यावे लागते आणि दुसरे फेडण्यासाठी तिसरे घ्यावे लागते. काही अडचण आली असेल तर असे होते की कोणतीही एक गोष्ट करून गरिबी दूर होत नाही. असे समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहा, पण तुम्ही जर नियम न पाळता पूजा केली तर माता लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मीला बोलवायची हीच योग्य वेळ आहे. यामुळे यावेळी मुख्य दरवाजा उघडा. बरं, आता तुम्हाला मुख्य द्वार उघडण्याची वेळ माहीत आहे. आता दुसरे म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सर्वप्रथम तुमचे घर स्वच्छ केले पाहिजे. तुम्ही खोली साफसफाई करू शकता, जी तुमच्या स्वयंपाकघरात किचन आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता तुम्ही स्वतः केली पाहिजे. नंतर आपल्या मुख्य द्वाराजवळ पित्र येऊन थांबतात, त्यामुळे तुम्ही थोडे तिथे पाणी शिंपडले पाहिजे. त्यानंतर आधी बाहेरची साफसफाई करायची आणि मग स्वयंपाकघरातून साफसफाई करायची, तर असे करू नका. सुरुवात तुमच्या स्वयंपाकघरापासून करा, कारण आतून साफसफाई केल्यावर ती मुख्य दरवाजापाशी येते. उलट काम कधीच करू नका. म्हणून आधी स्वयंपाकघरापासून साफसफाई करायला सुरुवात करा. फक्त साफसफाईच होत नसते तर ती नकारात्मकता आहे, गरिबी आहे जी आपण घराबाहेर ढकलत असतो. बाहेरून कधीही आत आणू नका. ही चूक तुम्ही तुमच्या घरात कधीही घडू नका. त्यानंतर आतून कचरा घेऊन तो बाहेरपर्यंत आणायचा आणि त्यानंतर तुम्ही बाहेरचा कचरा भरून सर्व साफसफाई करून तिथे पाणी शिंपडून रांगोळी काढायची आणि बाहेर प्रवेशद्वाराच्या तिथे थोडेसे पाणी शिंपडा. जास्त नाही शिंपडले तरी चालेल, पण थोडेसे पाणी तिथे शिंपडा, कारण गरुड पुराणात ही पित्रांचा उल्लेख आहे. आपण दारात मुख्य दरवाजा आपण धुतला तर पित्रांना समाधान मिळते, त्यांना शांतता शीतलता मिळते, म्हणून दार धुवा. आता जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडे पाणी कपड्यावर घेऊन ती जागा नीट स्वच्छ पुसून घ्या. कापड आणि पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करा. गोमूत्र, हळद आणि गंगाजल मिसळल्यास किंवा सर्वप्रथम गोमूत्र प्रथम, नंतर गंगाजल, हळद मिसळून घराच्या मुख्य दारापाशी शिंपडा, कारण काही चांगली गोष्ट देखील मुख्य दरवाजातून प्रवेश करत असते आणि काही वाईट गोष्टी देखील मुक्त दरवाजातून प्रवेश करत असतात. म्हणून प्रवेशद्वार खूप चांगले आणि नीटनेटके ठेवा, इतकं की सकारात्मकता फक्त आपल्या घरात येईल, की कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. मैत्रिणींनो, तुमचा मुख्य दरवाजा इतका शक्तिशाली आणि प्रभावशाली बनवा की सर्व नकारात्मकता आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील ते हे मुख्य दरवाजावरच संपेल, तिथूनच त्या बाहेर जातील आणि तुमच्या घरात फक्त चांगले आणि सकारात्मक विचार येतील आणि आनंददायी प्रसंग घरात येऊ शकतील. हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. म्हणून एक गोमूत्र शिंपडा. त्यानंतर स्वस्तिक बनवावे लागते, कारण तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरठा रोज स्वच्छ करा. जर तुम्हाला स्वस्तिक बनवायचं असेल तर तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूने बनवावे. त्यामुळे तुम्ही हळद आणि गंगाजल मिसळून थोडेसे कुंकू घेऊन स्वस्तिक म्हणून सुरुवात केली तर सर्व रोग घरातून निघून जातील, भांडणे दूर होतील, समस्या थांबतील आणि हळूहळू घरात सकारात्मकता येऊ लागते, चांगल्या गोष्टी येऊ लागतात घरात. पण काही लोक खूप अस्वस्थ होतात. त्यांना असे वाटते की फक्त 10 दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेचच दिसतील अशी काळजी करत बसतात, परंतु याचा काहीच उपयोग होत नाही. बघा मैत्रिणींनो, जेव्हा या गोष्टींचा प्रभाव पडू लागतो तेव्हा ते खूप प्रभाव देतात, परंतु या गोष्टी करण्यात तुमचा बराच वेळ जातो. या 6 महिने लागतात, कधी कधी 1 वर्षही लागते, परंतु हा प्रभाव बराच काळ टिकतो. 1 महिना किंवा 2 महिने तुम्ही तुमच्या घरापासून कुठेतरी बाहेर जाता, तुम्ही आजारी पडता आणि मग तुम्ही हे करू शकत नसाल तरीही याचा प्रभाव तुम्हाला जाणवतो. म्हणून एक काम नक्की करा की आता आणखीन एक गोष्ट सांगते. सर्व गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे करा. तुम्ही तांदळाचे पीठ घ्या, बाजूला मुख्य दरवाजावर छोटे स्वस्तिक बनवा आणि ते बनवल्यानंतर तुम्ही सकाळी तिथे थोडी हळद तांदूळ घेऊन त्याची पूजा करा. त्यानंतर एक लहान फूल तिथे ठेवा. याप्रमाणे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यावर कोणीही पाऊल टाकू नये, कुणाचा सुद्धा पाय तिथे लागू नये, याची तुम्ही कटाक्षाने काळजी घ्या. ते अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तिथे एक छोटासा दिवा लावा आणि नंतर लक्ष्मीचे रूप लक्षात घेऊन लक्ष्मीचे स्मरण करून तिथे पूजा करा. त्यामुळे तिच्या पूजेत फारसे काही लागत नाही, फक्त तांदूळाचा ठेवा, हे 3 वस्तू तिची पूजा करा. स्वस्तिक किंवा तुम्ही बनवलेले फूल, तुम्ही देवीला लक्ष्मीचे पायसुद्धा बनवू शकता. या दरवाजातून माता लक्ष्मी प्रवेश करते, म्हणून उंबरठ्याची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी निश्चित वेळ लागतो, पण ज्या भक्तावर लक्ष्मी खुश होते ती तिच्याकडे धावत जाते. आईला जास्त खुश करण्यासाठी कोणत्याही वस्तूची गरज नाही, परंतु लक्ष्मी माता खरंच खूप गोड आहे, दयाळू आहे. जर तुम्ही समस्यांशी झगडत न राहता पुढे जात राहा, अनेक दिवस अशी पूजा केली नाही तर तेही निरुपयोगी आहे. यापेक्षा मी हेच म्हणेल, तुम्ही ते करू नका, पण करत असाल तर फक्त हे विश्वासाने आणि नियमाने करत राहा. हे म्हणजे नित्यनियमाने याचे पालन करा, धीर सोडू नका, करत राहा. नक्कीच देवी लक्ष्मी तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला देईल. जय माता लक्ष्मी. जर मैत्रिणींनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माता लक्ष्मीचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं लिहायला विसरू नका. आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.